पुढची बातमी पाहूयात. भरत गोगावले मंत्रिमंडळ बैठकीला आता हजर राहणार नाहीयेत. पालकमंत्री वादामुळे गोगावले पुन्हा एकदा दुखावलेत का असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. गोगावले व्यक्तिगत कामासाठी नवी दिल्लीमध्ये गेलेले असल्याची सुद्धा चर्चा आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून आता सध्या भरत गोगावले नाराज झालेत का अशा चर्चांना आता ऊत आलेला आहे. कारण ध्वजारोहण 15 ऑगस्ट जे आहे ते आता थेट आदिती तटकरे करणार असल्याचं आता बोललं जात आहे. हा जो मान असतो तो पालकमंत्री पदासाठीचा असतो. पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन शासकीय कार्यालयांमध्ये ध्वजवंदन करत असतो, मात्र तो जो मान आहे तो आता थेट आदिती तटकरेंना मिळालेला आहे. त्यामुळे आता ठोस जो आहे तो शिक्का जो आहे तो आता पालकमंत्री पदावर राष्ट्रवादीने मारलाय का अशा चर्चांना आता ऊत आलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती भरत गोगावले नाराज झालेत का त्या असं सुद्धा आता बोललं जात आहे.